बिर्याणी बनवायची चालली आहे मित्रांनो. कोणाच्या ऑर्डरी असतील लग्नाच्या, वाढदिवसाच्या, कशाच्या असतील त्याच्या ऑर्डरी सांगा मला. बिर्याणी आपण फर्स्ट क्लास बनवून देतो. हे बघा, कांदा भाजायला लागलाय. त्याच्यात आपण काय काय टाकले, आधी तमालपत्र टाकले, दालचिनी टाकली आणि खडे मसाले सगळे ॲड केले. कांदा थोडासा लालसर थोडासा भाजून घ्यायचा असा, त्याला फक्त जरा असं हलवत राहायचं सारखं, कारण का तर कांदा साईडला चिटकू नये, करपू नये म्हणून. आणि असं हलवल्यानंतर त्याला कांदा जास्त वेळ जर शिजला तर चव इतकी मस्त येते ना, एकच नंबर. हे बघा चिकन आहे बघा, आमचं चिकन इथं मॅरिनेट करून ठेवलं आहे.
चिकन कुठं आहे?
बघा मस्त मस्त मध्ये मॅरिनेट केलंय.
कुणी?
आमच्या असिस्टंट कुकने ते मॅरिनेट केलंय, मी नाही केलं, कारण मी सेफ मोठा सेफ आहे मी. आमच्याकडे असिस्टंट भरपूर आहेत. हे बघा मस्तपैकी त्याला कलर यायला लागलाय कांद्याला. तुम्ही बघा इथं कोणाकोणाला बिर्याणी आवडते तीही मला सांगा. हे बघा कलर यायला लागला आणि जसं जसं कांदा आपला भाजत जातो तसं तसं ते कांद्याच्या पाकळ्या ते सुट्ट्या होत जातात. आपल्याला ते हाताने सुट्ट्या करत बसायची म्हणजे गरज लागत नाही. काय तमालपत्रही भाजले, खडे मसालेही भाजले. आता आपण त्याच्यात ॲड करूया काय हे अद्रक आणि लसूणची म्हणजे मोठे मोठे बारीक केली पेस्ट, घरगुती खलबत्त्यात बारीक केली ते आपण त्याच्यात टाकले हे. आणि आता
जेवायला दहा वाजता नाही तर आपल्याला.
बघा आमचे असिस्टंट खूप लय हुशार आहेत, आमच्या हाताखाली राहून चांगलं शिकलेत आणि आम्हाला आता शिकवायला लागले. चांगली गोष्ट आहे, असं शिकलं पाहिजे, माणसं पुढे गेली पाहिजे. आपण मिरची टाकूया त्याच्यात
टाका.
थोड्याशा, जे अख्खी मिरची असते त्याला दोन दोन तुकडे करून घेतलेत मिरचीचे. बघा मिरची टाकली, बघा थोडं मिरचीचा पण कलर थोडासा चेंज झाला पाहिजे, म्हणजे भाजल्यासारखी झाली पाहिजे मिरची, नाही तर कच्ची आहे अशीच राहील.
ती झालं किचन कोण आवरणार आहे सगळं?
असिस्टंट कुक, आम्ही हाताखाली माणसं म्हणजे असिस्टंट कुक आहेत आपल्याकडे. सगळं आवडतं, आपण टेन्शन फक्त खायचं, बनवायचं आणि खायचं,
हा.
टेन्शन घ्यायचं नाही. पगारावर ठेवलेले आहेत, असं नाही, फुकट नाही. नंतर आता आपण त्याच्यात टाकूया टोमॅटो.
हा जो टमॅटो आहे मसाला ॲड करू. हे बघा, भोमरची बाटली, भोमरचे डबा डबा
बास तिखट होईल. ती करत करत हे सगळं आवरून घ्यायचं असतं. टाका ते चिकन.
मसाला चांगला भाजू द्या असं तुम्ही थोडं. ओके, प्रॉपर एकदम.
भाजलाय भाजलाय, करपाय लागला खालनं.
हे बघा, या असे मध्ये मध्ये करणारे आपल्याला आवडत नाही, म्हणून मी असे ठेवत नाही. आता असं हे चिकन याच्यात स्वाहा. हे बघा, हे चिकनचं चिकन केलं ॲड आपण. हे बघा, दाखवायचं असेच पण. हां, ओके.
ठेवा झाकून आता. झाकून ठेवा, शिजू दे ते सगळं.
हो, झाकून ठेवायचं फक्त मला स्वाद. आहा. मस्त.